निराधार योजना आणि शक्ती कायदा विधानसभेत मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. होय, निराधार योजनेचा निधी सुरक्षित आणि शक्ती कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, मुख्यमंत्र्यांचे विधानसभेत स्पष्टीकरण. नागपूर हिवाळी अधिवेशन नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाले आहे. नागपूर विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की, यांनी निराधार योजना आणि शक्ती कायदा या दोन महत्त्वाच्या विषयावर शासनाची भूमिका स्पष्ट केली आहे. महत्त्वाचे मुद्दे. पहिला, निराधार योजना. शासनाने निराधार योजनांचे पैसे रोखलेले नाहीत. ज्या लाभार्थ्यांचे के वाय सी पूर्ण झाले आहे, त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम डीबीटी जमा केली जात आहे. तांत्रिक पूर्तता होताच सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल. आणि दुसरा आहे शक्ती कायदा. महिला सुरक्षेसाठीचा शक्ती कायदा अधिक प्रभावी करण्यासाठी केंद्र सरकारचे नवीन कायदे, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणि संविधानातील तरतुदी यांच्याशी सुसंगतता तपासली जात आहे. राज्याचे अधिकार केंद्रापेक्षा अधिक नसल्याने कायदेशीर अडचणी येऊ नयेत म्हणून योग्य त्या सुधारणा करूनच हा कायदा अंमलात आणला जाईल. सर्वसामान्यांचे हित आणि महिला सुरक्षा यास आमचे सर्वोच्च प्राधान्य.